नमस्कार, shalini daughter या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज मी व्हेज बिर्याणी दाखवते आहे. अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला 1000चा टप्पा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. तर त्याच्यासाठी तुमची मला मदत हवी आहे. तर सर्व भाज्या मी अशा चिरून ठेवल्यात मस्तपैकी. तर व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर दही घातलेले आहे, दह्यात 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा लाल तिखट घालून मस्त फिरवून घेते. हळद पण घातलेली आहे. परत एकदा मी दही घालते कारण दही खूप कमी वाटते आणि थोडंसं मी दूध पण घालणार आहे. थोडंसं पातळ झालेलं आहे, होऊ देत. तर त्याच्यात चिरलेल्या भाज्या धुतलेल्या घालायच्या आहेत आपल्याला. फ्लावर, वांगी, गाजर, पुदिना, कोथिंबीर आणि ढोबळी मिरची हे सर्व घालून वाटाणे घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडेसे मी वाटाणे ठेवले आहेत, ते तळून आपल्याला सजावटी ठेवायसाठी ठेवायचे आहेत. 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत, ते स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे तांदूळ छान उमलतील आणि भात खूप सुंदर होईल. तर अर्धा तास हे सर्व मी ठेवले. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर आपल्याला कढईत पाणी घेतले मी. त्याच्यात खडे मसाले आपल्याला घालायचे आहेत. काय काय घालते हे दिसतेच तुम्हाला. तमालपत्र, जावेत्री, स्टार फूल, थोडेसे मिरी, दालचीन, लवंग असं सर्व काही घालायचं आणि हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. आता आपण मॅग्नेट केलेल्या भाज्या फोडणीला द्यायच्या आहेत. त्याच्यासाठी कढईत तेल घेतले, थोडी मोहरी घातलेली आहे, शाही जिरे घालायचे आहेत आपल्याला, मी शाही जिरे घातलेत. त्याच्यानंतर आपल्याला पुदिना पण घालायचा आहे आणि कढीपत्ता पण घालायचा आहे, दोन्ही पण घालते मी. आता खूप सारा कांदा म्हणजे 3 कांदे घेतलेत मी, ते चिरून अगदी घालायचे आहेत. थोडासा कलर बदलू द्यायचा, त्याच्यानंतर टोमॅटो थोडासा घालायचा आहे, म्हणजे मस्त स्वाद येतो. तर कोथिंबीर स्वादासाठी मी परत एकदा फोडणीत घालते. तर फोडणीतली कोथिंबीर खूप छान लागते आणि मॅग्नेट केलेल्या भाज्या आता आपल्याला घालायच्या आहेत. त्या मी भाज्या घालून घेते आणि असंच तेलावर 2 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. तर मध्यम गॅस आहे, तर मी फिरवून घेते. थोडंसं याच्यातलं पाणी आपल्याला आटून द्यायचं आहे, म्हणजे दूध आणि दही जे मिश्रण होतं ना ते थोडंसं मुरू द्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघायचं, थोडंसं ते पाणी आटलं की थोडं पाणी घालून आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. त्याच भांड्यातलं मी पाणी घातलेलं आहे, अजून वरून थोडंसं मी पाणी घालते म्हणजे भाज्या आपल्या शिजतील. तर भाज्या छान शिजवून घ्यायचे, फक्त 80%च भाज्या शिजवायच्या आहेत, थोड्या कच्च्या ठेवायच्या आहेत आपल्याला. आता मी भाज्या शिजवून घेते, तोपर्यंत आपल्याला भात बघायचा आहे. तर पाणी उकळलेलं आहे, त्या उकळलेल्या पाण्यात आपल्याला तांदूळ घालायचे आहेत आणि मस्त भात 80% शिजवायचा आहे. शिजलेलं पाणीसुद्धा फेकून द्यायचं नाही, कारण ते आपल्याला परत एकदा वापरायचं आहे. तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता आपली भाजी छान शिजलेली आहे, थोडंसं रस ठेवायचा आहे आपल्याला आणि हे उतरून ठेवायचं. आता आपला भात पाहायचा आहे, 80% भात जवळपास शिजलेला आहे.
परत एकदा मी चेक करून दाखवते तुमच्यासमोर. माझी दीदी आहे ती थोडीशी मला मदत करते. आता पाण्यातून भात आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. हे पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही. हे रस्सा भाजीसाठी वगैरे वापरलं तरी चालतंय, पण आपल्याला अजून थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. एका कढईत मी थोडंसं तूप घेतले, ते सर्व फिरवून घेते आणि मस्तपैकी थोडासा भाताचा लेअर देते. त्याच्यानंतर आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. भाजीचा एक लेअर द्यायचा आहे, तो अगदी मस्तपैकी लेअर द्यायचा आहे. त्याच्यावर कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा मी अगोदरच तळून ठेवलेला होता, तो मी तुम्हाला दाखवला नव्हता. तर कांदा मी मस्तपैकी तळून ठेवला आहे, त्याला खूप वेळ लागतो म्हणून आधीच तळून ठेवला. परत मी भाताचा लेअर देते आहे. भाताचा लेअर देऊन झाला आहे की परत एकदा आपल्याला भाजीचा लेअर द्यायचा आहे. मस्तपैकी चारी बाजून भात घालून घेतलेला आहे. त्याच्यावर परत एकदा मी भाज्या घालून घेते. भाजीचा परत एकदा लेअर द्यायचा आणि त्याच्यावर परत पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा. तर कांदा वाळवून ठेवायचा म्हणजे तळायला वेळ लागत नाही. तुम्ही कांदा तळून ठेवा म्हणजे मस्तपैकी आवडते. तर परत एकदा भाताचा लेअर देते मी. पूर्ण भात आता घालायचा सगळा, कारण 2 वाट्यांचाच आपण 2 वाट्या तांदूळ वापरलेला होता, त्याचा भात तेवढाच आहे, तेवढंच आपल्याला करायचं. परत एकदा मी लेअर देते कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा. तर याच्यामुळे खूप छान दम लागतो.
आता मस्तपैकी.
त्याप्रमाणे आपण शिजवलेल्या भाताचं पाणी सोडलेलं नाही, ते आता आपण 2 चमचे वापरायचे, कारण 80% भात शिजला, 80% भाज्या शिजल्या, त्या पूर्ण शिजल्या पाहिजेत. त्यासाठी थोडंसं मी ते पाणी घालते आणि परत आपण तवा ठेवायचा आहे. तव्याला गॅस लावायचा, अगदी मंद गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून पोळीपाट ठेवायचा आहे, कारण हवा आपल्याला जाऊ द्यायची नाही. तयार आहे आपली बिर्याणी. तर चॅनलला सबस्क्राईब करा.